नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि लक्ष्मी प्राप्तीचा किंवा लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्याचा अतिशय उत्तम महिना म्हणून या मार्गशीर्ष महिन्याकडे बघितले जातं. तर दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सगळ्या म्हणजे स्त्रिया ज्या आहेत त्या व्रत करत असतो. मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्याचं व्रत जे असते, जे आपलं महालक्ष्मीचं व्रत असतं ते आपण करत असतो. तर हे व्रत करत असताना व्रत कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, उपवास करावा का, उपवासाचे काय नियम आहेत किंवा या व्रताचे काय नियम आहेत, <clears throat> उद्यापन कसं करावं, याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणीसुद्धा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, या हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो दोन डिसेंबरपासून चालू होतो आहे आणि मार्गशीर्ष या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चा एकूण चार गुरुवार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार आहे पाच डिसेंबर, दुसरा गुरुवार आहे बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार आहे एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे सव्वीस डिसेंबर. तर यावर्षी चारच गुरुवार आलेले आहेत, कधी कधी पाच गुरुवार पण येतात. तर हा महिना जो आहे तो आपल्या सगळ्या कुटुंबांसाठी किंवा आपल्या सगळ्यांसाठी खूप अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. किंवा लक्ष्मी प्राप्तीचा आपल्या आपल्या घरावर जर आर्थिक संकट असेल किंवा आर्थिक स्थिती कोलमडली असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी नांदत नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी नसेल, तर त्यासाठी आपल्या घरामध्ये अखंड सुखसमृद्धी नांदावी, आपल्याला अखंड सौभाग्य मिळावं, त्याचबरोबर घरातले जे वातावरण आहे ते नेहमी आनंदी, सुखी राहावं, समाधानी राहावं, यासाठी आपण या सग आपण सगळ्या महिला हे व्रत करत असतो. तर हे व्रत जे आहे ते अगदी साधं सोपं आहे, अगदी एकदम करायला साधं सोपं आहे. अगदी कुणीही हे व्रत करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही हे व्रत करू शकतं, कुणीही ही याची पूजा मांडणी करू शकते, याला असं कोणतंच बंधन नाही. तर बघा, आपलं घर सुखी राहण्यासाठी, समाधानी राहण्यासाठी, घरावरची जी काही आर्थिक स्थिती आहे ती कोलमडलेली आहे ती चांगली होण्यासाठी आणि माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त आपल्या घरावरती टिकून राहण्यासाठी हे व्रत आपल्याला करायचं आहे. तर आता व्रत कसं करायचं, तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण पूजा मांडणी कशी करायची ते आपण बघूया. तर दर तर चार गुरुवार पडलेले आहेत, तर पूजा मांडणी कधी करायची, सकाळी करायची की संध्याकाळी करायची? तर शक्यतो गुरुवारी सकाळी तुम्ही पूजा मांडणी करायची आहे, कारण सकाळी जर पूजा मांडणी केली तर एक घरातलं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह राहतं. घरामध्ये एक दिवसभर असा माता लक्ष्मीचा वास टिकून राहतो. त्यामुळे सकाळच्या वेळी आपली जेव ज्यावेळी देवपूजा होते त्यावेळी ही पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. काही जणांना वेळ नसतो, काही जणांना जॉब असतो, त्यामुळे काही म्हणजे तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कधीही करू शकता, सकाळी देखील करू शकता, संध्याकाळी देखील करू शकता. तर हे व्रत जे आहे ते तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा या व्रताचे नियम सांगते आणि त्यानंतर शेवटी आपण व्रताची मांडणी कशी करायची ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिले बघा, उपवास करायचा का? तर हो, उपवास करायचा आहे. तुम्हाला स <clears throat> उपवास करायचा आहे ते तुम्ही उपवास जो आहे तो निर्जली करू शकता किंवा खाऊन देखील करू शकता. तुम्ही खिचडी वगैरे असं जे काही आहे ते फळं वगैरे खाऊन करू शकता. संध्याकाळी हा उपवास जो आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. सोडायचा म्हणजे काय, तर वरण भात भाजी पोळी आपल्या घरात जे काही नेहमीचं बनतं ते ते खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्याआधी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. सात ते आठ दरम्यान किंवा नऊ वाजेपर्यंत आपल्याला ही पूजा आटपून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला उपवास आपला सोडायचा आहे. तर नैवेद्य काय दाखवायचा? बघा, देवीला तुमच्या घरामध्ये जे काही बनतं ते तुम्हाला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. चार गुरुवार गोडाचा पदार्थ एखादा तरी तुम्ही नक्की करा. शिरा करा, लापशी करा किंवा आपल्या मा लक्ष्मी मातेला खीर खूप आवडते, तुम्ही तांदळाची खीर करू शकता, शेवयाची कोणतीही खीर तुम्ही गोडाची देवीला नैवेद्य म्हणून करू शकता. त्याने तुम्हाला उप आणि तेच तुम्ही उपवास सोडून म्हणजे त्याच पदार्थांचा तुम्हाला उपवास सोडताना देखील वापर करायचा आहे. वरण भात भाजी पोळी अशा प्रकारचं साधं जेवण आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे हे व्रत तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आता पूजा मांडणी कशी करायची ते आपण बघूया.
तर सर्वप्रथम आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर तिथे एक पाट मांडावा किंवा चौरंग चौरंग मांडायचा. त्या चौरंगावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरायचं. पिवळं लाल कोणतंही वस्त्र तुम्ही अंथरू शकता. त्यानंतर आपण कोणतीही सेवा करत असताना त्या सेवेची सुरुवात दिवा लावून करत असतो. तर इथे एक समई लावून घ्यायची, त्याची हळद कुंकू अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यायची. त्यानंतर जे आपण वस्त्र अंथरलेलं आहे त्या वस्त्रावरती एक तांदळाची रास ठेवायची. तांदूळ किंवा गहू या दोन्हीपैकी कोणतीही कोणत्याही धान्याची रास तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर इथे हळद आणि कुंकू मी वाहून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश लागणार आहे. तुम्ही तांब्याचा, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो कलश तुम्ही घेऊ शकता. त्यात पाणी भरून घ्यायचं आहे. पाच हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला सुपारी, पैसा, हळद, कुंकू आणि अक्षदा, त्याचबरोबर एक फूलसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर हे हे सगळं टाकून झाल्यानंतर त्या तांदळाच्या राशीवरती आपल्याला तो कलश ठेवायचा आहे. त्यानंतर काय करायचं, बघा, त्यानंतर जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना करायची असेल सॉरी करायची आहे आणि मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोची स्थापना करू शकता. आता कलशावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे, तर या नारळाचीच आपल्याला पूजा करायची असते. नारळ नारळ ठेवत असताना अशा प्रकारे ठेवायचा. खाऊची पाने पाच त्याच्यावरती ठेवून तो नारळ ठेवायचा. बघा, तुम्ही खाऊची पाने पण ठेवू शकता किंवा पाच फळांच्या झाडाची डहाळे पण ठेवू शकता. त्या आंब्याच्या झाडाचे डहाळे पाच तुम्ही लावू शकता, जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तिथेच अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला दोन विड्याची पाने घ्यायचे घ्यायची आहेत. ते त्याच्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, हळद कुंकू टाकायचे आहे आणि त्याच्यावरती आपले गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर आता गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर जर तुमच्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल लक्ष्मी मातेची, तर तिचीसुद्धा अशाच प्रकारे अभिषेक करून मूर्तीची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ असेल तर त्यांचीसुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे पूजा करायची आहे. पण माझ्याकडे श्रीयंत्र नव्हतं, त्यामुळे मी फक्त गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला पाच वि वि विडा ठेवायचा, सॉरी एक विडा ठेवायचा आहे तुम्हाला. त्या विड्यामध्ये खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि हळकुंड अशा प्रकारे पाच वस्तू ठेवून त्याचीसुद्धा हळद कुंकू, अक्षता, फूल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पहिल्यांदा दाखवायचा आहे. बघा, आता इथे मी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना फूल वाहून घ्यायचं आहे. जे तुमच्याकडे फुलं असतील ते तुम्ही फुलं वाहून घ्यायची आहेत. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर काय करायचं, तर आपल्याला जो आपण लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे त्याची पूजा करून घ्यायचं आहे. त्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर जो आपला कलश ठेवलेला आहे त्या कलशालासुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचा आहे. थोडेसे तांदूळ तुम्हाला त्याच्या त्याला अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे बघा, एकदम साधी सोपी मांडणी आहे. त्यानंतर फूल फुलं अर्पण करायचे आहेत. तुमच्याकडे हार असेल तर तुम्ही हार देखील घालू शकता.
त्यानंतर आता पाच प प्रकारचे फळं तुम्हाला ठेवायचे आहेत. पण तुम तुमच्याकडे जर पाच प्रकारची फळं नसतील तर तुम्ही आहे ती फळं तिथे ठेवू शकता. सध्या माझ्याकडे नव्हती तर मी माझ्याकडे हे एकच फळ होतं, म्हणजे केळी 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 दोन मी ठेवली फळं म्हणून. त्यानंतर पिण्यासाठी छोट्याशा तांब्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आणि हे सगळं ठेवून झाल्यानंतर मांडणी केल्यानंतर आपल्याला जी ज्या ग्रंथाचं वाचन करायचं असतं, ज्या पुस्तकाचं वाचन करायचं असतं, ते महालक्ष्मीचं महात्म्याचं महात्म्याचं पुस्तक जे आहे त्याची पूजा करायची. हळद कुंकू अक्षता वाहून तुम्हाला त्या पुस्तकाची पूजा करायची आहे. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर त्याचबरोबर एक फूल देखील वाहायचं आहे. आता ही सगळी व्यवस्थित पूजा करून घ्यायची. सोबत तुम्हाला घंटीसुद्धा ठेवायची आहे, त्याचीसुद्धा पूजा करून घ्यायची. हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची. आता ही सगळी फक्त आपल्याला पहिल्यांदा मांडणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती प्रज्वलित करायची आहे. तर आता मी इथे आरती लावून घेत आहे. तर बघा इथे आरती वगैरे लावून झाल्यानंतर आपल्याला आरतीची पण पूजा करायची आहे. प्रत्येक वस म्हणजे प्रत्येक गोष्टीची आपल्याला इथे पूजा करायची आहे. आरतीसुद्धा आपल्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचं स्थान असतं. तर हळद कुंकू आणि अक्षता वाहून आपल्याला या आरतीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर आता ही सगळी मांडणी आपली व्यवस्थित झालेली आहे आणि सगळ्या मांडणीला परत एकदा तुम्हाला हळद कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत आणि ह्या सगळ्या मांडणीची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच माता लक्ष्मीची आपल्याला आरती सॉरी हळद कुंकू अक्षता वाहून अगरबत्ती ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. आता अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी वस्तू म्हणजे धूपदीप. तर धूपदीप अगरबत्ती वाहून यथासांग आपल्याला पूजा करायची आहे. तुम्हाला तुम्हाला नैवेद्य तुम्ही आत्ता दाखवणार असला तर आत्ता दाखवू शकता किंवा तुम्ही जर म्हणजे आत्ता तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर संध्याकाळी तर आपण नैवेद्य दाखवतच असतो. तर आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला जी कहाणी असते आपली म्हणजे ल माता लक्ष्मीची देवीची जी कहाणी असते पुस्तकातली ती वाचायची असते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला महात्म्य वाचायचं आहे, मग देवीची कहाणी वाचायची आहे. त्यानंतर ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर देवीची आरती करायची आहे. तर हे सगळं करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती आणि आपल्याला आपली जी देवीची नेहमीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती जी आहे तीसुद्धा आरती तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडायचा आहे. आता देवीला जर तुम्ही गजरा देखील घालू शकता, तुमच्याकडे हार असेल तर हार देखील घालू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा मांडणी दाखवलेली आहे. म्हणजे आमच्या इकडे तरी अशीच पूजा मांडणी करतात. हल्ली म्हणजे म्हणजे ते नारळाला वगैरे मुखवटे वगैरे घातले जातात, ते अगदी सुशोभीकरणासाठी असतं, पण खरं महत्त्व अशा पूजेला आहे. आपण सुशोभीकरण म्हणून ते मुखवटे वगैरे किंवा साडी किंवा म्हणजे आपलं हे असतं ना की <clears throat> पिसाचं पिसाची साडी करून सुशोभीकरण करणं, तर तुम्ही मुखवटे घालून तशा प्रकारे सुद्धा सुशोभित करू शकता. किंवा तुमच्याकडे मुखवटे नसतील तर तुम्ही अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने ही पूजा मांडणी नक्की करा. हे व्रत जर तुम्ही या महिन्यामध्ये कराल तर आई माता लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्या घरावरती, कुटुंबावरती, मुलाबाळांवरती अखंड राहील, घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. आता चार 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 गुरुवार आपल्याला आले आलेले आहे, तर चारही गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा मांडणी, आरती वगैरे सगळी आपली पूजा करून झाल्यानंतर उपवास सोडायचा आहे. तसं स गुरुवारच्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून स्नान करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे या उपवासाचं म्हणजे हे व्रत करायचं आहे. बघा, अखंड महिना तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. जर तुम्ही हे व्रत करत असाल तर मांसाहार तुम्हाला कडकडीत पाळायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार तुम्हाला कड म्हणजे कडकडीत पाळायचा आहे. काही ठिकाणी बघा, आपण कसं श्रावण महिना पाळतो, श्रावण महिन्यामध्ये मांसाहार आपण करत नाही, पण काही ठिकाणी मार्गशीर्ष महिनासुद्धा कडकडीत पाळला जातो. जर तुम्ही हे व्रत करत असाल आणि या व्रताचे जर तुम्हाला लाभ हवे असतील आणि मनापासून तुम्ही हे जर व्रत केलं, नक्की तुम्ही ब्रह्मच सॉरी मांसाहार वर्ज्य करा. काही ठिकाणी पाळत नाहीत, पण आमच्या इकडे पाळतात आणि मी तरी स्वतः पाळते. मांसाहार कडकडीत तुम्ही वर्ज्य करा, ते आपल्यासाठीच चांगलं असतं. तर अशा प्रकारे हे आहे. आणि चार चौथ्या गुरुवारी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आता ओटीचं सामान काय आहे ते आपल्या सगळ्यांना माहीत असतं. ओटी तुम्ही भरू शकता आणि ओटीमध्ये जे आपण सामान म्हणजे घरच्या घरीच आपल्याला ओटी भरायची आहे. शेवटच्या गुरुवारी आपण जशी नेहमी पूजा मांडणी करतो तशी पूजा मांडणी करायची आहे, ओटी भरायची आहे. आणि ओटीचं जे काही सामान आहे तुम्ही एखाद्या सुवासनीला देऊ शकता भेट म्हणून, किंवा ते तुम्ही स्वतः देखील वापरू शकता. चार गुरुवारपैकी कोणत्याही गुरुवारी तुम्ही ब्राह्मणाला दान देऊ शकता. ब्राह्मणाला दान देणं या म्हणजे ह्या महिन्यामध्ये खूप शुभ मानलं जातं. तर कोणत्याही गुरुवारी एका तुम्ही ब्राह्मणाला दान देऊ शकता आणि जास्तीत जास्त होईल तेवढे लक्ष्मी मातेच्या या महिन्यामध्ये तुम्ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही से ही व्रत करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे. अगदी साधं सोपं व्रत आहे, काहीच अवघड नाही. फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. चारही गुरुवार तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास तुम्ही खाऊन म्हणजे भगर, खिचडी, फळं वगैरे दूध घेऊन खाऊन करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही निर्जली देखील करू शकता. तर अशा प्रकारे अजून तुम्हाला ह्यात काही शंका असेल, तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल, माझ्याकडून काही सांगायचं राहिलं असेल तर तु तुमच्या मनात जे काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचार विचारू शकता. तर आता आणि हां, जर तुमच्या आता ही पूजाचं किंवा आपल्या व्रताचं उद्यापन कसं करायचं, बघा उद्यापन जे आहे ते शेवटच्या गुरुवारी तुम्हाला करायचं आहे. काही ठिकाणी उद्यापन अगदी साध्या पद्धतीने म्हणजे आहे असंच एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात किंवा पाच मुलींना जेवू घालतात. पण आपण साधं सोपं अगदी एखाद्या मंदिरामध्ये छोटंसं आपलं म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करून दक्षिणा देऊन उद्यापन केलं तरी चालेल किंवा एखाद्या सुवासिनीला बोलावून तिचा तुम्ही मानसन्मान करा, तिला जेवू घाला, तिची ओटी भरा, अशा प्रकारे तुम्ही तिला गोडाचा म्हणजे जेवण द्या आणि अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. त्याचबरोबर हे नाही जमलं तर तुम्ही म्हणजे पाच सुवासिनींना शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनींना बोलवा, त्यांना हळद कुंकू द्या. ते आपलं जे पुस्तक आहे महात्म्य महालक्ष्मीच्या देवीचं जे पुस्तक आहे ते एक एक पुस्तक तुम्ही त्यांना भेट द्या. एक एक शृंगाराची वस्तू, टिकलीचं पाकिट असेल किंवा कंगवा असेल किंवा आणि काय म्हणजे पावडर डबा, जे काही आपलं नेल पॉलिश, जे काही शृंगाराचं आपलं सुवासिनींचं सामान असतं त्यापैकी एखादं एखादी भेटवस्तू तुम्ही रुमाल असेल, एखादी भेटवस्तू तुम्ही त्या सुवासिनींना द्या. तर अशा प्रकारे उद्यापन केलं तरी चालेल आणि एखाद्या सुवासिनीला बोलावून जेवू घालून त्याची ओटी भरून अशा प्रकारे केलं तरी चालेल. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जे आपण आता आज गुरुवार आहे, पूजा मांडलेली आहे, तर दुसऱ्या दिवशी पूजा काढायची का? तर बघा त्याच दिवशी तर पूजा आपण काढत नाही, दुसऱ्या दिवशी असतो शुक्रवार. काही ठिकाणी मी म्हणजे आमच्या इकडे तरी किंवा काही भागात, तुमच्या इकडे कशी पद्धत आहे मला माहीत नाही, पण दुसऱ्या दिवशी आपण जे काही पाच डहाळे घेतलेले आहेत किंवा खाऊची पानं घेतो आपण विड्याची, ते सगळं जे आहे पाण्यात सोडायचं आहे किंवा वीड म्हणजे जे काही पूजा जे म्हणजे पूजा मांडणी जी आपण केलेली आहे ती दुसऱ्या दिवशी काढायची आहे. आता काही ठिकाणी असं मानलं जातं की शुक्रवार आहे, मग शुक्रवारी पूजा कशी काढायची, तर तुम्ही नाही काढली तरी चालेल. शुक्रवारी तुम्ही पूजा आहे तशी ठेवून तिची पूजा हळद कुंकू म्हणजे ला अर्पण करून आहे तशी ठेवली तरी चालेल. शनिवारी सकाळी पूजेचं म्हणजे उत्तर पूजा केली तरी चालेल. पण काही ठिकाणी शुक्रवारी पूजा म्हणजे आपलं आपण मांडलेल्या पूजेची उत्तर पूजा करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसे तुम्ही करा. तर अगदी छोटीशी माहिती होती. अजून काही तुमच्या शंका असेल तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. अगदी साधी सोपी पूजा मांडणी मी दाखवलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि या व्रतांसोबतच, या सेवा उपायांसोबतच स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.